तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत.
खात्यामध्ये एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केले.
तसेच सर्व शेतकऱ्यांना 10,000 रुपये मंजूर झालेले आहे. सरसकट सर्व शेतकऱ्यांना 10,000 रुपयाची रक्कम मिळणार आहे.
100% शेतकऱ्यांना जेवढे याच्यामध्ये या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही हे 10,000 रुपये देतो. म्हणून मी रबीचं पीक घेतो की नाही घेत हा भेद न करता आतापर्यंतच्या दिलेल्या सगळ्या पॅकेजपेक्षा मोठं पॅकेज आहे. याचं कारण एनडीआरएफची त्या काळात जी काही रक्कम होती त्याच्यापेक्षा आता एनडीआरएफनेच रक्कम वाढवली आहे. दुसरं, रबीचं पीक घेतो की नाही घेत हा भेद न करता 100% शेतकऱ्यांना 10,000 रुपये हेक्टरी आम्ही देतो. कारण आमची अपेक्षा अशी आहे की जो रबीचं पीक घेत नव्हता तोही आता घेईल, कारण त्याचं खरीपाचं पीक हे वाया गेलेलं आहे. शेतकरी कधीच रिकामा बसत नाही, त्याच्यामुळे पाणी उपलब्ध आहे. ज्यांची जमीन खरडून गेलेली नाही असे जे शेतकरी आहेत ते रबीचं पीक घेऊ शकतात. त्यामुळे 100% शेतकऱ्यांना जेवढे याच्यामध्ये बाधित शेतकरी आहे, ते 65 लाखाचा आकडा तो 68 लाखापर्यंत जाणार आहे, या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही हे 10,000 रुपये देतो. म्हणून मी म्हटलं आतापर्यंत आम्ही जे दिलेले आहेत त्यातलं सगळ्यात मोठं कॉम्पेन्सेशन यावर्षी दिलं.
तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 3,000 रुपये बोनस आणि 3,000 रुपये हप्ता असा एकूण 6,000 रुपये जाहीर केलेले आहे. तर बघू शकता की सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 6,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी बघू शकता की आज सकाळी देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणींना दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केलेल्या आहेत. तर त्या कोणत्या याद्या आहेत तर बघू शकता की यादीतील एक पहिली यादी म्हणजे 15वा हप्ता आणि 16वा हप्ता हा एकत्रितरित्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर दुसरी यादी म्हणजे खास दिवाळीचा बोनस आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तो पण कोणत्या बहिणींना मिळणार आहे तर बघू शकता की देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेऊन सांगितले आहे की सर्व लाडक्या बहिणींना आता दिवाळी बोनससुद्धा मिळणार आहे. आज आणि उद्या आणि परवा किंवा परवापर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्यांच्या अकाउंटला आता थेट 6,000 रुपये जमा होणार आहे. आम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे दोन्ही हप्ते एकत्रित देणार आहे आणि दिवाळी बोनस 3,000 रुपये जमासुद्धा करणार आहोत असे स्पष्टपणे सांगितलेले आहे. पण दिवाळी बोनस हा सर्व बहिणींना मिळणार नाही, परंतु कोणत्या बहिणींना मिळणार तर बघू शकता की ज्या बहिणींचं नाव दुसऱ्या यादीत येणार आहे फक्त अशाच बहिणींना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबर 3,000 रुपये दिवाळी बोनस आता मिळणार आहे. तसेच एकूण 6,000 रुपये लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः म्हणाले, जर दिवाळी बोनसच्या यादीच नंबर लावला असेल तर तुम्हाला हा यादीचा आता तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला हे एक काम करायचे आहे, तर कोणते काम करायचे व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की लाडक्या बहिणींना दिवाळी आधी साजरी होत आहे. तर लाडक्या बहिणींची आता दिवाळी आधीच साजरी होत आहे, कारण की आज 12 जिल्हे आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि तसेच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता पैशाची वाटपसुद्धा सुरू झालेली आहे. म्हणजे आज आणि उद्या परवापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 6000 रुपये आता येणार आहे, असे देवेंद्र फडणवीस स्वतः सांगितले आहे. पत्रकार परिषद बोलताना आता त्यांनी ऑर्डरसुद्धा दिलेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर विशेष 12 जिल्ह्यांच्या आता त्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. परंतु कोणत्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे, तर बघू शकता की शिंदे साहेबांनीही आग्रह केलेला होता की सर्व दिवाळी बोनस आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये द्यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. आणि दसरा झाला त्यामुळे बहिणींची नाराजी झालेली होती, त्यामुळे मुख्यमंत्री आणि अर्जंट बैठक घेऊन हा निर्णय आता मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा केले जातील. त्याचप्रमाणे आता बघू शकता की त्यामुळे बहिणींना तुम्हाला जर ही 3000 रुपयाची गरज असेल तर तुमच्या खात्यामध्ये आज किंवा उद्यापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. त्याचप्रमाणे सकाळपासून महिलांच्या पैशाचे वितरणसुद्धा बँकेत होऊ लागलेले आहे. तसेच त्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे थेट ते रक्कम यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. मुख्यमंत्री स्वतः 12 जिल्ह्यातील 10 बँकांना हा निर्णय देण्यात आलेला आहे. 2 याद्या जाहीर केलेल्या आहे. एक यादीत सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या यादीत दिवाळीचा बोनससुद्धा वाटप सुरू झालेला आहे. तर बघू शकता की सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दिवाळी बोनस हा सर्वांना मिळणार आहे. तर बघू शकता की आता सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात यायला सुद्धा सुरू झालेला आहे. दिवाळी बोनसच्या यादीनंतर लावण्यात आता जाहीरसुद्धा झालेली आहे. बहिणींना लवकरच आता बोनससुद्धा यायला सुरुवात होणार आहे. आज सकाळपासून लाडक्या बहिणींना 1500 रुपये तसेच 2 महिन्यांचे पैसे एकत्र येणार आहे. काही तर 3000 रुपये तर दुसऱ्या यादीतील महिलांना 6000 रुपये जमा झाल्याचे मेसेजसुद्धा आलेले आहे. मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे जमा होत आहे, तर बघू शकता की सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार आहे. कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हे वितरण केले जाणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघू शकता की ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दिवाळी बोनस आता बहिणींना मिळत आहे. दिवाळी बोनसच्या यादीत नंबर लावण्यासाठी नेमकं काय करायचे आहे, तर बघू शकता की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. तुम्ही आता लक्षपूर्वक पहा, कारण तुम्ही जिल्हे हे तुमचा कोणता जिल्हा आहे आणि कोणत्या जिल्ह्याचे वाटप होणार आहे. तर खरोखरच देवेंद्र फडणवीस साहेबांनी माध्यमातून आता दिवाळी बोनस 100% मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींना आताच 5 मिनिटांपूर्वी सांगण्यात आलेले आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे दोन्ही महिन्याचे पैसे हे एकत्रितरित्या देणार आहे. तर बघू शकता की आता कोणत्या बहिणींना हे एकत्रितरित्या येणार आहे. तर बघू शकता की ज्यांच्या KYC झालेले आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना आता एकत्रितरित्या पैसे येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींची आता KYC झालेली नाही अशा लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार नाही. तर ताबडतोब की तुम्ही KYC करून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि दिवाळी बोनससुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ज्या बहिणींना आता KYC झालेली नाही अशा बहिणींना मिळणार नाही. तर बघू शकता की आता सर्वात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ज्या बहिणींच्या आता KYC बाकी आहे अशा सर्व बहिणींना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि त्यांना 3000 रुपये तसेच 3000 रुपयाचा बोनससुद्धा मिळणार नाही. जर तुम्हाला बोनस हवा असेल तर तुम्ही KYC करून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा या बोनसचा लाभ मिळणार आहे. आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसेसुद्धा दोन्ही 15वा आणि 16व्या हप्त्याचे पैसे एकत्रितरित्या तुम्हाला त्यासाठी तुम्हाला KYC करणे गरजेचे आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना आता पैसे मिळणार आहे. जर ज्या बहिणींची KYC झालेली आहे तसेच त्यांना दिवाळी बोनससुद्धा मिळणार आहे. आणि ज्या बहिणींची आता KYC झालेली नाही अशा बहिणींना आता दिवाळी बोनस मिळणार नाही. त्याचप्रमाणे आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्रित येणार आहे आणि शेतकऱ्यांनासुद्धा सरसकट 10,000 रुपयाची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे असे फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. तुम्हाला याविषयी काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आणखी ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.